गाईज, आता आमचा बॉल गेला वरती, तर आपण बघूया आज दादा काढून देतात का नाही बॉल. तर चलो दादा द्या ना, दादा दादा बॉल.
हम्म. काय घसरली? कुठं गेला बॉल?
मम्मा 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 मम्मा
कोणी मारला?
डॅडांना सांग.
दादू मम्मा मम्मा मामा दादा
बॉल गेला का वरती? हाय गाईज करा, गाईजला हाय कर.
हाय दादा
हम्म, हम्म, हम्म. हा देतो काढून पळा, थांब.
आता
हम्म, हम्म. थांब देतो.
हाय हाय
हाय हाय कर सगळ्यांना.
मला पी कोण मला पी कोण देणार?
हाय
हम्म.
तो डॅडांना पी दे.
मला पी दे.
मी
कोणी मारला तिथं?
मी
कोण काढून द्यायचा आता?
तुम्ही
हो, काय झालं?
दादा दादू दादा दादू
कोणी? ए दादू,
काय?
दादू दादू
ए बघ इकडे बघ, ए इकडे बघ. बॉल कुठं?
दादा
आपला बॉल कुठे गेला रे? कोणी मारला तिथं?
इथं वरती गेलाय बॉल.
कोणी मारला?
दादा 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 दादू
कोणी मारला? कोणी मारला? थांब. ए दादू, तू मारला का दीदीने मारला?
दादा मम्मा
कसा मारला बॉल? <laughs>
दादा
हम्म, थांब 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 थांब.
हा हो
ए दादू, ते बॅट घे, बॅट घे, ते बॅट घे.
देते थांब.
हा दादू धर हातात
दाद दादू हातात दे बॅट.
हो,
हातात धर, हातात धर, दादा देतात, हातात धर.
हा, कसा मारला दाखव मला इथं बरं. कसा मारला?
माग सर जा.
कसा मारला? कसा मारला?
काय?
मम्मा खाली.
कसा मारला? हा, कसा मारला? आणि कुठं कुठं गेला बॉल मारला? बर, बॉल देतो काढून. मला पी देणार का?
कपाटाव गेलाय बॉल.
थांब इकडं.
दादा
आता बॅट फेकतो का तिकडं क्याव क्याव करून?
ए दादू, थांब इकडे, इकडे. हा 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 हा.
हो हो, कुणी टाकला तसा?
मम्मा दे ना.
मला ए तिकडे
डॅडांना सांगायचं माझा. हो
दादा दादा बॉल.
थांब की दोन व्हिडिओ काढ. इकडे.
मम्मा मम्मा ए दादू, दादा बोलले की ये इकडे सांगते.
हो
मला पी दे, पी दे, मला पी दे. मला म- म-
मम्मा बोल.
हो, तसं केलं वय. आणि तसं करून कुठे गेला बॉल? तिकडं गेलाय बॉल, तो का तिथं दिसतोय बॉल.
मला पी कोण देणार?
मम्मा उंची आहे की ग.
इकडं बघा.
ए मम्माच्या हातात दे मम्मा.
ए थांब, मला ए शर्लिन थांब ना शर्लिन, मला पीक कोण देणार त्याला तरच मी बॉल काढून देणार.
नाही येत डॅडांना. अयो ती जा.
दे लवकर, दे लवकर दे.
दिले पी दिली.
हा
अजून एक, अजून एक
अजून एक दे मी, अजून एक दे मी. दादी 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 मम्मा.
थांबा देतो काढून.
हो
हा हा. ओ हातच पिचकला. असं वाटायला लागले ते हातच पिचकलं.
काय
हो डॅडा देतात.
हम्म, दे इकडं बॅट.
माझ्या फ्रेंडनी काय दिलंय सरांनी.
हम्म, अवकाश कर.
मला बी येत दाखवू.
हम्म हम्म पगला धो कर पगला धो
वाव.
इकडे या ना तुम्ही.
बर. हम्म
हा या. मला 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 येत. दादी दादी मला येत.
झालं, रात्रीचे दहा साडे दहा वाजलेत आणि ह्यांचा अजून गोंधळ चाललाय. अयो
और कोणी नाही मारा चौका, ये लगा सिक्सर. हा हा थांब ना, तुला एक दाखवते.
कसला गोंधळ चाललाय दोघांचा.
हा घे घे घे.
इकडे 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 बॅट, इकडं
तू मी हा
त्याला बॅट पाहिजे वाटतं तिथं.
हा हा दे बॉल दे की बॉल.
ए बॅटिंग इकडं जा, इकडे जा बॅटिंग करायला.
बॉल.
शर्लिन तू इकडे ये. बघू दादू कशी बॅट मारतोय.
ओ ये लगा सिक्सर.
ये सिक्स.
ये द्या. आ बाबा मी फेकणार आहे.
दे इकडं पैसे.
आता बघा, हो बघा तो कसं करतोय.
काय गं?
ऐ ग अयो असला कसला बॉल तिकडं नाही पाठवायचा आता. आमच्या भिंती तर किती छान रंगावल्या दादूने, बघा हो का. कुठल्याच भिंती नीट ठेवल्या नाहीत दादूने कुठंच. अभ्यासू व्यक्ती ना आमच्या घरात.
दादी दादी
हो का, इकडं तर बघा, इकडं तर लय छान करामत आहे.
हम्म
काय रे देवा, कसं केलंय दादूने आमच्या.
नाही पाहिजे.
किती आहे ते?
बाप रे,
तीस
केस माग घ्या डोळ्यावरचे.
पन्नास साठ सत्तर ऐंशी ऐंशी वीस
हम्म किती आहेत?
ऐंशी ही वीस वाला
तेवीस आणि किती आहेत?
दहा
ती दहा येतोय. केस मागे डोळ्यावरचे.
दहा आहेत की.
बस बरं खाली, दाखवा तिला.
हा
ती दहा आहेत.
हम्म दे.
थांब दादू,
ट्वेंटी.
मग दहा कसं काय म्हणते?
हम्म किती झाले मग?
अग मला कळलं नाही ग.
किती झाले सांग बरं.
फोर्टी.
हम्म ते फोर्टी आणि हे
नाईन्टी.
होय का? Ninety rupees.
अख्खे नाईन्टी रुपीज. मला ही वाली नको असली.
अय्य, कॅच घेतला डॅडाने.
धर.
थांबा थांबा, ही फाटली, हीच मला आवडते.
नाही आलं खेळायला. आता बघा होती कसं छान टाकतो. हो, तिकडं जातोय वे बॉल. बर खेळा. हा, असली एका नकली बघती.
हम्म, दे इकडे.
दादू.
कसं करतं सांगू का? हे असं करायचं आणि जिथं टॉर्च असेल ना तिथं लावायचं. जिथं इथं जर गांधी दिसले ना तर ती खरी असती.
बर, कशी करायची?
असं करायचं आणि इथं दिसते मग गांधी दिसले ना, मग गांधीजी दिसले ना तर ना असं खरं अस खरी असते आणि जर नसले ना तर आहे ना खोटी असते.
गांधीजी. बर.
ही असली असली.
हम्म.
हम्म.
दादी मी फेकती.
हा फेक, तू फेक बॅटने. कसा गोंधळ चाललाय पोरांचा.
किती मिनिटं झालं?
साडे दहा अकरा वाजत आल्यात आता.
ओ
तोका तोका. आई, हे कसले पद.
चीक.
अयो चिक
किती मिनिटात झालं?
हा
सिक्सर. अयो, असला कसला बॉल मारतोय काय माहिती.
दाखव बोल.
पप्पा लागेल, पप्पा परत मारतील.
दादू पप्पा मारते ना दादूला, बघाशीच पप्पांनी मारले.
हो मी काय मी हिगू
काय म्हणतोय तिला काय माहिती.
टू टू.
उठ म्हणतोय वाटतं.
तू तू
हा
उठ उठ तू म्हणजे उठ, तू तू उठ उठ. Out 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 झाला दादू.
आता मी आता मी आता तू
तुला बळ तरी देईल का बॅट ती?
तू तू नाही नाही तू
दे इकडे, दे इकडे, दे इकडे दे.
तेव्हा बॅटिंगच देत नाही तिला.
त्याला बॅट मार तुला.
जा
जा बाब म्हणा, मी नाही खेळणार म्हणा.
मी नाही खेळणार.
रुसू बाई रुसू, आम्हाला तर सारखा कोपरा लागतो रुसून बसायला.
दे इकडे, मी टाकतो.
मी ठेवते पण.
अयो काय भारी सिक्सर मारला, क्या बात है. ये कसला भारी त्यांनी सिक्सर मारला होता.
मम्मा तो देणार
टॉय टॉर्च कुठं नको जाऊ.
हम्म.
तसं नको करू शर्लिन.
ओय कसला भारी सिक्सर मारतोय अहो त्याचं तीच.
बॉल घे शर्लिन, बॉल घे शर्लिन तू.
काय
बॉल घे म्हणले डाडा.
दादू, बाय कर सगळ्यांना.
बघायचं का?
बाय.
दे इकडे.
हाय कर पहिल्यांदा, हाय.
चल, ते उचलून ठेव आणि तांब्या हे कर, वर ठेव सांडल तांब्या ठेव.
मम्मा, इथं कागद सांडावलं तू.
हो, त्याच्याकडेच हळूच टाका तो पण. ओ my God, क्या बात आहे!
हा.
सिक्सर, सिक्सर वर सिक्सर चालल्यात.
इथं कागद सांडावलं, मला इथं झोपायचं.
बाय बाय कर सगळ्यांना. बाय.
ए, मला दे ना मला.
दादू, बाय कर.